नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की ब्राह्मण ओळखले जातात त्यांच्या त्याग आणि विद्वत्तेमुळे. हा जो आपण दोन व्हिडिओ त्याच्यावर केले, पहिला देवेंद्र फडणवीसांवर केला, त्याच्यानंतर माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशींवर केला. आज आपण तोच व्हिडिओ नितीन गडकरींवर करणार आहोत. नितीन गडकरी हे एक नागपूरचे ब्राह्मण आहेत. आणखीन आज गेले अनेक वर्ष ते राजकारणामध्ये आहेत. ABVPपासून त्यांनी काम सुरू केलं, भाजपमध्ये होते, पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर MLA हे मंत्रिपद भूषवलं आहे त्यांनी. त्याच्यानंतर MP म्हणून ते गेले 3 हे निवडून येत आहेत. आणखीन अत्यंत उत्तम काम करत आहेत. BJP राष्ट्रीय अध्यक्ष पण ते झालेले आहेत. नितीन गडकरी जेव्हा आले तेव्हा या महाराष्ट्रामध्ये बोलबाला होता तो म्हणजे प्रमोद महाजन आणखीन गोपीनाथ मुंढ्यांचा. आणि प्रमोद महाजन गोपीनाथ मुंडे हे एकमेकांचे नातेवाईक असल्याकारणामुळे म्हणजे प्रमोद महाजनांची बहीण गोपीनाथ मुंढ्यांना दिली होती, त्याच्यामुळे गोपीनाथ मुंढ्यांना थोडं झुकतं माप मिळत होतं, याच्यामध्ये काही दुमत नाही. पण जेव्हा पहिल्यांदा युती सरकार आलं, मनोहर जोशींचं सरकार आलं, त्याच्यामध्ये यांना रस्ते विकास मंत्री म्हणून काय म्हणतात त्याला, नितीन गडकरींना मंत्रिपद मिळालं. आणि ह्या नितीन गडकरींना मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये 55 फ्लायओव्हर्स बांधले. म्हणजे जे काँग्रेस सरकारने तोपर्यंत 50 वर्षामध्ये काही केलं नाही, त्या 50 वर्षानंतर नितीन गडकरींनी 5 वर्षात 55 फ्लायओव्हर बांधले. नागपूरचा तर काया पलटून टाकला. इतर ठिकाणीसुद्धा त्यांनी खूप चांगले हे केले. तसंच पुणा मुंबई एक्सप्रेसवे हा सुद्धा नितीन गडकरींनी निम्म्या किमतीत बांधला. म्हणजे तो त्यांचा जो धीरूभाई अंबानींचा आणि त्यांचा तो डायलॉग एकदम फेमस आहे आणि तो त्यांनी यशस्वी करून दाखवला धीरूभाई अंबानीला. तो त्यांचं एक मानाचा हे आहे त्यांच्यामध्ये. त्याच्यानंतर त्यांची जी काम करण्याची शैली आहे हे बघून त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष भाजपनी बनवलं. ते दिल्लीला राष्ट्रीय अध्यक्ष होते. राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्यावर काही लोकांनी शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये त्यांचं राष्ट्रीय अध्यक्षपद गेलं आणि तरीसुद्धा ते डगमगले नाहीत. ते प्रामाणिक राहिले भाजपशी, ते कायम भाजपशी प्रामाणिक होते. त्यांनी कधीही कुठलीही काय म्हणतात त्याला, नितीन गडकरींचं नाव तुम्हाला कुठेही असं आढळणार नाही की बाबा ते त्यांनी ह्या माणसाला पाडला, त्या माणसाला पाडला वगैरे. ते भाजपशी प्रामाणिक, भाजपला कुठूनही निवडून आणायचं हेच त्यांचं त्याच्यामधलं हे आहे. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचा बोलबाला चालतो, पण ते कधीही महाराष्ट्रामध्ये ढवळाढवळ करत नाहीत. आणखीन मुख्य म्हणजे हिंदुस्थानातल्या कुठल्याही आमदार खासदार त्यांच्याकडे गेला तर तो त्यांना ते त्यांना चांगलं ट्रीट करून त्यांच्या सगळे हे करून त्यांचे रोड्स वगैरे बांधून देतात ते. आज कितीतरी लाख कोटी रुपयांचे त्यांनी रस्ते बांधलेत, काश्मीरमध्ये रस्ते बांधलेत. आज त्यांनी जे काही प्रकल्प केलेले आहेत त्याच्यातले 7 प्रकल्पांचे वर्ल्ड रेकॉर्ड झालेले आहेत. त्यांना स्वतःला त्यांच्या कामाबद्दल 9 डिलीट डिग्र्या दिल्या गेलेल्या आहेत आणि असंख्य पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. ह्या माणसाने कधीही, ते महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष पण होते, हिंदुस्थानाचे पण राष्ट्रीय अध्यक्ष होते, पण ह्या माणसाने कधीही कुठेही आजूतुजं केलं नाही. करप्शनचे त्यांच्यावर आजपर्यंत कुठलेही चार्जेस आलेले नाही आहेत. स्वतः ते व्यावसायिक बनले, साखर कारखाना काढला, पूर्ती नावाची त्यांची चेन काढली त्यांनी. असं अनेक मोठ्या गोष्टी त्यांनी केल्या आणि ते पुढे आले. आणि कायम ते संघाशी एकनिष्ठ राहिले, भाजपशी एकनिष्ठ राहिले, मैत्रीशी सुद्धा ते एकनिष्ठ राहिले. म्हणजे शरद पवार हे त्यांचे मित्र आहेत असं ते जाहीरपणे सांगतात ते. म्हणजे हे खूप डेअरिंग त्यांची आहे की शरद पवार साहेबांची मैत्री वगैरे, कारण बरेच वेळा पवार साहेबांची मैत्री ही खूप लोकांना नडलेली आहे काय. पण एक अत्यंत हुशार आणि विद्वान माणूस आहे. आज काही कारणास्तव ते भारताचे पंतप्रधान होऊ शकत नाहीत, कारण आत्ता मोदींचं हे आहे आणि मोदींना सगळ्या गोष्टी मोदींच्याही चांगल्या घडत असल्या कारणामुळे ते भारताचे इमिजिएट नाही तर ते भारताचे पंतप्रधान होण्याच्या याच्यातले आहेत. पण ते पंतप्रधान होण्यासाठी म्हणून ते मोदींचं सरकार पाड किंवा मोदींचे खासदार फोड किंवा हे कर ते कर किंवा माझ्याकडे लॉबिंग करा, आज कुठेही लॉबिंग नाही आहे. म्हणजे हा नितीन गडकरींचा गट किंवा हा देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत सुद्धा, देवेंद्र फडणवीस एवढे पॉवरफुल असले तरी देवेंद्र फडणवीसांचा असा कुठला गट नाही आहे. मनोहर जोशींचा पण असा कुठला कधी गट नव्हता. म्हणजे हे गटातटाचं जे राजकारण आहे हे कुठल्याही ब्राह्मणांनी केलेलं नाही आहे काय. आणि नितीन गडकरी आज म्हणजे मला कधीकधी त्यांचा राग येतो, कारण ते म्हणतात मी जातपातमध्ये मानत नाही. मानू नका, पण ते जातपातमध्ये मानत नसले तरी लोकं त्यांची जातच बघतात, इतर लोकं. पण ह्या बघा तुम्ही देवेंद्र फडणवीस बघा, तुम्ही मनोहरपंत जोशी बघा किंवा आता नितीन गडकरीसुद्धा बघा, या तिघांवरही कुठेही तुम्हाला भ्रष्टाचाराचे आरोप नाही आहेत किंवा जमीन लुबाडल्याचे आरोप नाही आहेत किंवा कुठे कोणाला तरी डावलून फ्लॅट घेतल्याचे आरोप नाही. मनोहर जोशींवर एक झाला तो मनोहर जोशींनी ताबडतोब राजीनामा देऊन टाकला. त्याच्यानंतर कुठे खूप मोठ्या प्रमाण म्हणजे यांची कुठली काय म्हणतात त्याला, हे साखर सम्राट नाही, हे शिक्षण सम्राट नाहीत किंवा हे कुठलेच सम्राट नाहीत, सहकार सम्राट नाहीत, असे अनेक गोष्टी आहेत, समजलं का? त्यामुळे ही जी मी जे म्हणतो, बरीच लोकं मला त्याच्यावर की मी जातीचं हे मी का नाही करायचं, जरांगे पाटील मराठ्यांचं करू शकतात, हे इतर माळ्यांचं करू शकतात, सगळ्यांचं करू शकतात, तर मी ब्राह्मणांबद्दल बोललो तर त्याच्यात गैर काय आहे काय? त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये म्हणजे नितीन गडकरींच्या बाबतीतलं जे आज मी सांगितलं की हा माणूस इतका म्हणजे इतका मोठा आहे की UAEच्या शेखनी नरेंद्र मोदींना सांगितलं की यांना 6 महिने आमच्याकडे पाठवा म्हणून तुम्ही काय, तर कारण त्यांना त्यांचं डेव्हलपमेंट करायचं आहे. असं आजपर्यंत कुठल्या काँग्रेसी नेत्याला किंवा इतर कुठल्या माणसाला आजपर्यंत कुठे अशी मागणी आलेली नाही आहे, कळलं का? त्यामुळे नितीन गडकरी एक अत्यंत विद्वान आणि त्यांचा त्याग म्हणजे की आज ते प्राईम मिनिस्टर होऊ शकत असतानासुद्धा ते प्राईम मिनिस्टर होऊ शकले नाहीत, पण त्याच्यासाठी त्यांनी कुठे पार्टीची फोडाफोडी किंवा पार्टीला धक्का लागेल असं काही त्यांनी त्यांची मतं अगदी खणखणीत प्रगट केली, आणखीन लोकांना हे केली, पण त्यांनी कुठेही पार्टीला धक्का लागेल असं काही केलं नाही. हा त्यांचा त्याग आहे आणि ही कर्तृत्व ही त्यांची हुशारी आहे. आज एवढंच, धन्यवाद.